महेशराव नमस्कार. आज live दहा ते पंधरा मिनिटाचा असणार आहे, परंतु या लाईव्हमध्ये बरंच महत्त्वाचं काही तुम्हाला सांगायचं आहे आणि <clears throat> खास करून जालना अंबडच्या मंडळींना सर्वांना नमस्कार. सागर सानप भाऊ नमस्कार, नीरज चव्हाण भाऊ नमस्कार. कोणाची कमेंट वाचल्या गेली नसेल त्यांनासुद्धा नमस्कार. जय हरी, रामराम भाऊ, राम भाऊ, शेळके दादा, प्रकाश वानखेडे रामराम, सर्वांना नमस्कार. आणि मला वाटतंय की काही अंबडची जालन्याची मंडळी जोडले का, ज्यांचे दोन मागच्या दोन दिवसामध्ये पॉईंट शोधले गेलेत, आहे का कोणी जोडलेलं? जोडल्यानंतर आपली कमेंट करा, काही बोलायचं आहे तुमच्याशी महत्त्वाचं. आणि आज सलग पुन्हा एक पॉईंट झाला आहे आपला, जो जालन्याच्या आसपासचा एक महिन्यापूर्वी दिलेला पॉईंट आहे. आता नावगाव उद्या येईल मला आठवत नाही, परंतु परिसर असा आहे की तिथं पिण्याच्या पा पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही सध्याच्या कंडिशनला. एक इंच पाणी लागलं आहे बोरवेलला आणि तेही दोनशे फुटाच्या आत लागलं आहे, दोन ठिकाणी दोन लाईन लागल्यात. सर्वांना नमस्कार. संजय शेळके तुमच्याकडे आलो नाही, येऊ पुढच्या रूटमध्ये येऊ. आता एक अडीचशे फुटाचा जो थांबवला आहे तो वगळता सलग पाच पॉईंट हिट झालेत आपले आणि आता सहावा मला वाटतं चालू आहे ड्रिल. त्याचा रिझल्टसुद्धा कदाचित live काही दाखवेल मी तुम्हाला. परभणी रूट कधी आहे का सर? सध्या नाही आहे. प्रभू वानखेडे, वाटफळी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. नांदेड सध्या रूट नाही, कारण या मार्चमध्ये हा धाराशिवचा रूट आहे जो वीस तारखेला आहे. हर हर महादेव.
आणि कोणी जोडलंय का घनसावंगी जालन्यामधलं? हर हर महादेव नितीन भाऊ, जय महाकाल. जालन्यामधलं कोणी जोडलंय ज्यांचे पॉईंट शोधलेत मागच्या दोन दिवसामध्ये? राम राम. सिल्लोड तालुका तालुका रूट नाशिक वणी कधी रूट कधी होणार? वीस तारखेला धाराशिवचा रूट होणार आहे, कारण त्या मंडळींना बऱ्याच वेळ आता कसं आहे, पहिले दहा तारीख सांगितली होती, त्यानंतर पंधरा तारीख सांगितली, आता वीस तारीख फायनली. काही असोत, काही परिस्थिती असोत, जाणं आहे. काटेसाहेब रामराम. आजचा दिवस खूप चांगला आहे आणि खूप छान रिझल्ट आजच्या दिवसाला मिळत आहेत. आता राणी उंची गाव जे घनसावंगीमधलं आहे तिथली परिस्थिती तुम्ही जर पाहिली तर आजची, मी ज्या वेळेला डिसेंबरला तो पॉईंट दिला होता एकोणीस डिसेंबरला, त्यावेळेला विहिरींना हाऊसफुल पाणी होतं. त्यावेळेला अडीच तीन इंचाचा पॉईंट दिलेला होता, तीन लाईनचा होता, त्यापैकी एकच लाईन आज पडली. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की किती पाणी आहे, दीड इंच फुल पाणी चालतंय पॉईंटला, कंटिन्यू सतत चालतंय, तेही चोवीस तास. विचार जर केला तर टॉपमध्ये पॉईंट आहे तो. आता चाळीस चाळीस का बेचाळीस फुटाला पाणी लागलं, तिथं विहीर जर त्या कंडिशनला असेल तर आजही ती विहीर उपसणार नाही पाचच्या पाच एच पीच्या पंपला. तरेगाव जालना पंधरा मार्च. तर मागच्या दोन दिवसामध्ये ज्यांचे पॉईंट शोधल्या गेले ती जोडल्या गेली मंडळी, कोणी जोडलंय का त्यामधलं? आजचा लाईव्ह लवकर संपवायचा आहे, एक पॉईंट चालू आहे तिथं जायचं आहे अर्जंट. बघूयात दादा. आणि याच चार दिवसामध्ये कनसे यांचा अडीचशे फूट पॉईंट फेल झाला आहे, म्हणजे फेल झाला असं म्हणतायत. फोन येतात मध्ये, त्यामुळे फोन येतात मध्ये त्यामुळं प्रॉब्लेम होतो. आणि जोडली गेली का मंडळी जालना अंबडमधले जे काही पॉईंट झालेत मागच्या दोन दिवसामध्ये, कोणी जोडलंय का ज्यांचे पॉईंट शोधल्या गेलेत?
कसं आहे आता या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मध्ये दहामध्ये एखादा, पंधरामध्ये एखादा असे पॉईंट फेल होतातच. कदाचित काही ठिकाणी लाईनी खोल असतात, जास्त खोलवरती असतात. कंधार लाईनी होईल का दादा? आणि काही ठिकाणी शेतकऱ्याला अपेक्षा जास्त असते, परंतु अपेक्षेपेक्षा कमी पाणी मिळतं. आणि काही ठिकाणी पॉईंट दिल्यानंतर महिना दोन महिना जात महिने जातात. उन्हाळ्यामध्ये सतत ज्या काही वरच्या लाईन आहेत त्या कमी होत असतात. अहिल्यानगर रूट कधी आहे? बुलढाणा रूट समाधान घुगे, नगर. घुगे तुमचा पॉईंट शोधलाय का या रूटमध्ये? शिर्डी रूट कधी आहे दादा? जोडलंय का कोणी जालन्याचं? मला महत्त्वाचं बोलायचं आहे आणि खूप काही मोठा लाईव्ह नाही या. आज तीन पॉईंट हिट झालेत आपले आणि चौथा पॉईंट आता ड्रिलसाठी चालू झाला आहे. त्याकडे थोडं जायचं आहे, जवळ आहे पॉईंट, नऊ दहा किलोमीटरवर एक चक्कर मारून यायचं आहे. तिथली परिस्थिती तुम्हाला लाईव्ह दाखवील थोड्या वेळानंतर, कशी आहे काय आहे. घनसावंगी दादा, छत्रपती संभाजीनगर घनसावंगी, लाडसावंगी. सध्या नाही तुम्हाला शब्द देऊ शकत. समाधान वीस तारीख गेली आहे तुम्ही. हो, संभाजीनगरचे जे काही एक दोन पॉईंट आहेत साहेबाचे ते तेवढे आपण दोन पॉईंट काढूयात. कदम त्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊ आपण एक रूटमध्ये कसा आहे. आता जो धाराशिव रूट आहे त्यामध्ये तुम्हाला एक लाईव्हमध्ये दाखवण्यात येईल स्पेशली व्हिडिओमध्ये. दगडाने पण पाणी चेक करता येतं, असं काही नाही, प्रत्येकाची आपापली पद्धत आहे. आणि माझ्याकडून हे सगळं आटपत नाही, तुमच्या सर्वांपर्यंत येणं होत नाही किंवा सर्वांना मला माझ्याकडून पाणी मिळेल असं काही नाही. काही ठिकाणी फेलसुद्धा होतं, मी तुम्हाला सांगत असतो. कणसे दादा म्हटले की काही ना काही फेल थोडंफार झालं आहे. कसं आहे, आपलं प्रारब्धामध्ये सुद्धा महत्त्वाचं आहे. एखाद्याच्या प्रारब्धामध्ये जर काही वर्ष पाणी लिहिलेलंच नसेल तर किती पाणी शोधकाने किती प्रयत्न केले तर त्या पाण्यापर्यंत आपण कदाचित पोहोचत नाही.
किंवा तो पॉईंट आपल्याला सापडत नाही असंही म्हणायला हरकत नाही. आता मी जे जे तुम्हाला शेतकऱ्याचे नंबर का टाकतोय की आजचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्या शेतकऱ्याचे मला वाटतं अठरा का सोळा बोरवेल झालेले होते. आता ते त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाही, तुम्ही नंबर आहे फोन लावून विचारू शकता. गंगापूर घ्या साहेब. आता धाराशिव झाल्यानंतर घेऊ आपण एक दिवसाचा किंवा दोन दिवसाचा. नक्की बागायतीसाठी आपल्याकडं बुकिंग जरी नसलं तरी त्यांच्यासाठी आपण प्रयत्न वेळेवर सुद्धा करू, ज्यांची झाडांची बाग आहे त्यांच्यासाठी. तुम्हाला उद्या आजचे सुद्धा व्हिडिओ मिळतील पॉईंटचे. शिर्डी रोड घ्या दादा कृपया. तेलंगणा कधी येणार साहेब? तेलंगणा आपण ज्या वेळेला हिमायतनगर येऊ त्यावेळेला अर्जंट येऊ आता यावेळेस तुमच्याकडे पुढच्या महिन्यामध्ये. आणि ज्यांना पॉईंट शोधायचा आहे आपल्याकडून किंवा तुमच्या संपर्कात काही लोक असतात की बचाटे आल्यानंतर आम्हाला सांगा, तर जी काही परिस्थिती होईल पॉईंट घेतल्यानंतर ती त्याची सहन करण्याची क्षमता जर असेल तर बोलवा, नाही तर त्या त्यांचं त्यांना कोण आणायचं, कसा घ्यायचा, कुठं घ्यायचा त्यांचं त्यांना ठरवू द्यात. तुम्ही विनाकारण त्यामध्ये पडू नका. आणि आता मागच्या रूटबद्दल सांगतो की मी सोपानची ओळख करण्यासाठी मी दोन दिवस सोपानसोबत आलो आणि आता त्याने काही क्षेत्रामध्ये दोन पॉईंट काढलेत. आता ज्याची त्याची पद्धत आहे, काय करायचं काय नाही, कोणाला आता कोणा मी तर कोणाचा मालक नाही. तर शेतकऱ्याची नाराजी होती की त्यांनी दोन दोन पॉईंटचे पैसे घेतले, त्याने मला सहा हजार रुपये रिटर्न केलेत, मी कोणाचा रुपया घेतला नाही. मी त्याच्यासोबत आलो होतो की तुमची आणि त्याची ओळख व्हावी यासाठी. मी कुठलं काही कमिशनसाठी काम केलं नाही किंवा तुमचं नुकसान होईल यासाठी काम केलं नाही. उलट मी त्याच्यासोबत फिरून मी माझे वैयक्तिक पॉईंट तुमच्या शेतामध्ये काढून दिलेत, ज्याच्या मी रुपया घेतला नाही. आणि जे काही दोन चार लोकांच्या क्षेत्रामध्ये दोन दोन पॉईंट त्याने काढलेत, त्याने सहा हजार रुपये मला रिटर्न केलेत. आणखी दोन लोकांचे पैसे मी तुम्हाला फोनपे करणार आहे. तुम्ही कन्सेशी संपर्क करा. कन्सेला मी दोन तीन वेळेला फोन केला की ज्या दोन तीन लोकांकडून किंवा चार लोकांकडून पैसे डबल घेतले गेलेत किंवा दोन दोन पॉईंटचे घेतले गेले दोन क्षेत्रा दोन ठिकाणी पॉईंट काढल्याचे, त्यांना त्यांचे पैसे परत मिळतील. त्यासाठी संपर्क करा आणि त्या शेतकऱ्याला लाईनवर घ्या. त्या वेळेला त्यांचे पैसे आपण परत करू. मलाही ते योग्य वाटत नाही. आता कोण कुठल्याही पानाड्यासाठी सांगतो मी, तुम्ही एका क्षेत्रामध्ये गेले असाल, त्या ठिकाणी तुमचा एखादा पॉईंट चांगला निघाला असेल, दुसरा एखादा ऑप्शनसाठी असेल, कसा का असोनात की बाबा या प्रॉ पॉईंटला काही प्रॉब्लेम आला तर दुसरा एखादा हाताखाली त्याला शेतकऱ्याची इच्छा असेल की एखादा आणखी मारावा तर त्यासाठी पॉईंट काढून द्या, परंतु त्या पॉईंटचे पैसे घेण्याचा आपल्याला अधिकार नाही. मग ठीक आहे, या एका क्षेत्रामध्ये एखादा पॉईंट निघाला आणि दुसऱ्या कुठं क्षेत्रामध्ये गेलात तर तिथं तुम्ही त्या पॉईंटचे पैसे घेऊ शकता. नवीन कदम दादा पारनेर येणार आहे, वीस तारखेलाच आहे पारनेर. आणि आंबटवाल्यांनी कृपया फोन करा. त्यावेळेला मी विरोध नव्हतो, परंतु तुम्ही सुद्धा तुमचंही काम आहे की बाबा एकच पॉईंट पाहिजे, एकाच पॉईंटचे पैसे देणार आम्ही, असं बोलायचं काम असतं तुमचं सुद्धा. आता तो वा नाशिकवरनं गाडी घेऊन आला तरीही मी माझे पॉईंट तुम्हाला काढून दिलेले आहेत. तुम्हाला कोणता पॉईंट योग्य वाटतो कोणता नाही तो तुम्ही घ्या. मी कोणाचा रुपया घेतलेला नाही त्या पॉईंटमध्ये. आणि ज्या काही क्षेत्रामध्ये दोन दोन पॉईंट काढलेले आहेत सोपानने, त्याचे पैसे दुसऱ्या पॉईंटचे रिटर्न मिळतील तुम्हाला. फक्त कन्सेस संपर्क करा. आणि सगळ्यांचे ते चुकीचं आहे, त्यामुळे ते पैसे रिटर्न करणार आहेत तुम्हाला. आणि यानंतर तुम्ही ठरवायचं की कुठला पानाडी बोलवायचा. मी जरी तुम्हाला नाव सांगितलं तरी तुम्ही त्याचे रिझल्ट बघा, त्याचे व्हिडिओ बघा आणि मग तुम्ही निर्णय घ्या त्याच्याशी त्याला किती रुपये त्याला परवडते तुमच्याकडे यायला, तो त्याचा विषय आहे. प्रत्येक पाणी शोधकाचा मी फुकट करेल पण सगळे फुकट करणार नाही, किंवा मला जे काही भाडंतोडं लागतंय ते मी तुम्हाला मागेल. कोणाला जबरदस्ती करायची का नाही किंवा घ्यायचे किंवा नाही तो माझा विषय आहे. एखाद्याला फुकटही द्यावं लागेल, ज्याची त्याची परिस्थिती आहे.
सागर लोखंडे, मी वीस रुपये दिनांक वीस रूट. लोखंडे आपले आजचे तीनही पॉईंट सुपरहिट झालेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्याचा नंबर मिळणार आहे आता. म्हणजे की तिथली परिस्थिती तुम्हाला कळाली पाहिजे की आज जो काही पॉईंट झाला, मी त्यांना शोधताना सांगितलं होतं, एक महिना उलटून गेलाय की इथं अर्धा अर्धा इंचाच्या दोन लाईन आहेत, इथं अर्धा अर्धा इंचाच्या दोन लाईन आहेत. तुम्हाला जनावरांना पिण्यापुरतं पाणी इथं मिळेल, पाणी वरती येणार नाही. तरीसुद्धा पाणी त्या ठिकाणी ड्रिलमध्ये आलंय आणि एक इंच फुल चालेल पॉईंट, म्हणजे सांगितलं तेवढं पाणी त्यांना मिळालंय. आणि आता सलग सहा नंबरचा या दोन दिवसामधला पॉईंट आहे जो आज ड्रिलिंगला चालू झाला आहे. साधारण चाळीस फूट झाला आहे आता ड्रिल. प्रत्येकाला मी शब्द देऊ शकत नाही, कारण ते तीन एकरमध्ये सोळा बोर झाले पण पाणी कमी आहे. कसं आहे, बोर हा पर्याय नाही. एक दोन मिनिटात तुम्हाला सांगतो की ज्या शेतकऱ्यांना सीझनला भरपूर पाणी आहे त्यांनी शेततळ्याचं व्यवस्थापन करा. आता पाऊसकाळ होत चाललाय आणि जमिनीमध्ये एवढं यावेळेस पर्क्युलेशन नसतं, पाणी मिळेल. ही तर बड्डेची पार्टी चालू आहे. हा विनाकारणचा खर्च आहे, जाऊ द्यात, आपल्याला काय बोलायचं नाही त्या गोष्टीवरची. संभाजीनगर पैठण, मी संभाजीनगर येणार आहे. ते घुगेंचा पॉईंट झाल्यानंतर जर काही वेळ असला, कारण वीस तारखेला मला धाराशिव पोहोचणं आहे. बघूयात आळंदीबद्दल काय करायचं. कोणाची कमेंट एखादी निगेटिव्ह येते असेल, कदाचित त्याला पाणी नसेल मिळालं तर त्याला विलाज नाही, परंतु मी लाईव्हमध्ये असेल किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये असेल दाखवून देण्याचा प्रयत्न केला की पाणी शोधकाला काही ना काही कळतं. ज्यांना दुसऱ्यावर विश्वास नाही त्यांनी स्वतः स्वतःचे प्रयत्न केले पाहिजे. भूगर्भामध्ये कोणाला काहीही दिसत नाही. हे सगळं प्रयोगावर, प्रयत्नावर आणि श्रद्धेवर चालणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत.
चला आपण थोडंसं लाईव्हमध्ये भेटू. जो पॉईंट चालू आहे तिथं गेल्यानंतर.